साडेतीन शक्तिपीठापैकी एक पूर्ण पीठ असलेल्या आई रेणुका मातेच्या दर्शनाला राज्यातूनच नव्हे तर इतरही राज्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. नवरात्राच्या पार्श्वभूमीवर नवरात्र महोत्सव पूर्वतयारी आढावा बैठक सुरेखा कोसमकर, प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश नांदेड तथा अध्यक्ष श्री रेणुका देवी संस्थान माहूरगड यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली होती. त्यावेळी जिल्हाधिकारी अभिजीत राऊत, सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, माहूर पोलीस स्टेशनचे एपीआय शिवकुमार मुळे व सर्व विभागाचे प्रमुख या बैठकीला हजर होते. त्यावेळी भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा खबरदारीच्या सूचना सर्वांना देण्यात आल्या होत्या. परंतु दोन वर्षापासून रखडत पडलेल्या माहूर किनवट महामार्गाचा काम रखडत पडलेले असून घाटातील जागेवर वनविभागाचा दावा केल्यामुळे रस्त्याचे काम रखडत पडले असल्याचे बोलले जात आहे. काही दिवसापूर्वी हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा माहूर दौरा झाला असता कार्यकर्त्यांनी घाटातील रखडत पडलेल्या कामाची बाब खासदारांच्या लक्षात आणून दिली होती व त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांची खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी भेट देऊन चर्चा सुद्धा केली व सकारात्मक चर्चा झाली असल्याच्या बातम्या वृत्तपत्रात प्रकाशित झाल्या होत्या व तात्पुरत्या स्वरूपाचे का होईना दोन्ही बाजूने वाहतूक चालू होईल अशी अपेक्षा जनतेतून व्यक्त होत होती. परंतु नवरात्र महोत्सव अगदी जवळच येऊन ठेपलेला असून गुरुवारपासून नवरात्राची सुरुवात होणार आहे, तरी पण घाटातील रस्त्याचे काम सुरू झाल्याचे चित्र पाहावयास मिळत नाही. विशेष बाब म्हणजेच ग्रामीण रुग्णालय माहूर पासून ते लाजी बायपास पर्यंत पूर्ण रस्ता खोदून ठेवला असून एका बाजूने सीसी रोडचे अर्धवट काम सुद्धा झालेले आहे व बाकी संपूर्ण रस्ते खड्डेमय झालेले आहेत. घाटात झालेल्या सीसी रोडवरून दोन वाहकांना साईड देताना तारेवरची कसरत लागतानाचे दृश्य पाहायला मिळते. अनेकदा दोन्ही बाजूने मोठे वाहन आले असता वाहन रोडच्या खाली घसरल्याचेही चित्र दिसते. नवरात्र काळामध्ये रेणुका मातेच्या दर्शनासाठी तेलंगणा राज्यातून सुद्धा हजारो भाविक येत असतात. नवरात्राच्या काळामध्ये वाहनांची गर्दी वाढणार असून रस्ता अरुंद असल्यामुळे घाटामध्ये ट्रॅफिक जाम होऊन भाविकांना त्रास होऊ शकतो किंवा अपघात होऊन जीवितहानी होऊ शकते व काही दुर्घटना झाल्यास जबाबदार कोणास धरावे असे जनतेकडून बोलले जात आहे. विदर्भाला जोडणाऱ्या रस्त्याकडे दिले लक्ष लोकप्रतिनिधीचे किंवा प्रशासनाकडे जातीने लक्ष देऊन नवरात्रापूर्वी कामास सुरुवात करेल याकडे सर्व भाविकांचे लक्ष लागलेले आहे. Shankar Bhalerao, the Sting Operation News, Mahur.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.